नमस्ते, आपल्यासोबत आहेत
स्वदाजी गुलदगड, गाव पळशी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बरं, आता ह्या महिला कामाला गेल्या त्याबद्दल काय तुम्हाला वाटतंय?
अहो, काष्टीपास जाते ती कसं बघायचं? 8-9ला येते, 10 वाजता खायचं कसं आणि राहायचं कसं आम्ही? हा, तुम्हाला बारमाही निवडून आणलंयच दादांना. बरं, आमचंही निर्वाण कोण करणार? तुम्हाला कवाच पाडलंय का आम्ही? आणि आम्हाला कवा तुम्ही सुधारायला कुठवर मारता आम्हाला? प्रत्यक्ष बघा या बायाचं काय कंडिशन.
महिला कुठं कामाला जातात म्हणलं?
काष्टीला कामाला जातात या.
होय.
काय?
सकाळी किती वाजता जातात?
सकाळी 8लाच, 7ला 8लाच बाय बसायला लागते. भाकर खाते, पाणी मिळतं ना मिळतं, घाण पाणी आपलं घेऊन पळतोय आम्ही. काय करायचं? पियाच्या पाण्याची परवड, शेतीची परवड. शेतीला पाणी उन्हाळ्याचं तुम्ही 2-3 बाऱ्या सोडल्याच पाहिजे. 100% तुम्हाला आम्ही आणणार दादा. बाकीच्याचं काय सांगता येत नाही, बा तुमच्या बघा ह्यो परत लच कोडं तुटणार नाही. पुरतं त्यांचं काम झालं की मिटलं, नाचले अशीच. हे असली तुम्हाला वरड कोणाचीच नाही. आमची कामदारांची आपली गरिबांची चाललेली आहे. ही दखल घेतली तर बरं, नाही तर आम्हाला सरळ बाटल्या आणून द्या प्यायला, आम्ही मरून जातो. मग त्या नवीन तुम्हाला तर पहिला प्रश्न आम्ही सांभाळलेलाच आहे आणि तुमच्या बघा हे काम होणार नाही.